आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधाने औषधे तयार करतात? ए उंट, बी गाय, सी बकरी, डी गाढव. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे ए उंट. प्रश्न क्रमांक दोन, दूध उत्पादनात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? ए चीन, बी नॉर्वे, सी भारत, डी जपान. आपले उत्तर आहे सी भारत. प्रश्न क्रमांक तीन, जगातील कोणत्या प्राण्याला तीन डोळे असतात? ए घोडा, बी मुंगी, सी टुआटरा, डी मधमाशी. आपले उत्तर आहे सी तुआटरा. प्रश्न क्रमांक चार, पृथ्वीवर उगवलेली पहिली भाजी कोणती आहे? ए टोमॅटो, बी बटाटा, सी हरभरा, डी वांगे. आपले उत्तर आहे बी बटाटा. प्रश्न क्रमांक पाच, जगातील पहिली कार शर्यत कोठे झाली? ए रशिया, बी चीन, सी अमेरिका, डी भारत. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे सी अमेरिका. प्रश्न क्रमांक सहा, भारतात कोणते फळ सर्वात जास्त खाल्ले जाते? ए आंबा, बी केळी, सी पपई, डी सफरचंद. आपले उत्तर आहे बी केळी. प्रश्न क्रमांक सात, चंद्रावर पाठवला जाणारा पहिला प्राणी कोणता? ए ससा, बी मांजर, सी कुत्रा, डी घोडा. आपले उत्तर आहे सी कुत्रा. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या देशात पाच सूर्य उगवतात? ए नॉर्वे, बी चीन, सी भारत, डी जपान. आपले उत्तर आहे बी चीन. प्रश्न क्रमांक नऊ, भारत दुसऱ्या देशांना सर्वात जास्त काय पाठवतो? ए कपडे, बी औषधी, सी मसाले, डी यापैकी नाही.
आपले उत्तर आहे ए कपडे. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगल असणारा जिल्हा कोणता? A Nashik, B Yavatmal, C Gadchiroli, D Satara. आपले उत्तर आहे सी गडचिरोली. प्रश्न क्रमांक अकरा, सीताजीच्या वडिलांचे नाव काय होते? ए राजा जनक, बी भगवान गणेश, सी भगवान विष्णू, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए राजा जनक. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या देशात दोन मुले झाल्यावर सरकारी नोकरी मिळत नाही? ए चीन, बी भारत, सी जपान, डी श्रीलंका. आपले उत्तर आहे ए चीन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.